ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत मंदिरातील मूर्ती, दागिने चोरणाऱ्या चोरट्याला अटक, सतरा लाखाचा ऐवज हस्तगत. मंदिरातील देवीच्या मूर्ती, दागिन्यांची चोरी करणाऱ्या दोघांना सांगली पोलिसांनी रविवारी अटक करून त्यांच्याकडून सतरा लाखाचा ऐवज हस्तगत केला. चोरट्याने सांगलीतील एका घरातून भांडी, अर्जुनवाड व रत्नागिरी येथील मंदिरातून देवांच्या मूर्ती व सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते.
याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलं, तपास पथकामधील पोलीस कर्मचारी हनुमंत लोहार मस्के, अभिजित ठाणेकर यांनी ऋतुराज होळकर यांना त्यांचे बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम चोरीची भांडी व सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता मोटरसायकलवरून फल्ले मंगल कार्यालयाजवळ येणार असल्याची माहिती मिळाली होती. या मिळालेल्या माहितीप्रमाणे फल्ले मंगल कार्यालय परिसरात सापळा लावला होता. त्यावेळी त्यांनी दोन व्यक्ती प्लॅटिना मोटरसायकलवरून येऊन थांबल्याचं दिसलं. त्यांच्या जवळील गोणपाटात काहीतरी भरलेले दिसले. त्यांना संशय आल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आले. अक्षय अर्जुन मोरे वय वर्ष अठ्ठावीस राहणार गोंदिलवाडी आमणापूर तालुका पलूस, संभाजी राजाराम जाधव वय वर्ष तीस राहणार विकास कारखाना पलूस अशी त्यांची नावे आहेत. अंगझडतीमध्ये अक्षय मोरे याच्या खिशात सोन्याचे मंगळसूत्र, चार पदरी हार मिळून आला. तसेच गोणपाटात बेचाळीस किलो पाचशे एकोणनव्वद बेचाळीस किलो पाचशे एकोणनव्वद ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने व लक्ष्मीची मूर्ती तसेच बारा किलो आठशे ग्रॅम वजनाची पंचधातूची गणेश मूर्ती, तीन सोन्याचे मंगळसूत्र, तीन तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र, दुचाकी असा सतरा लाखाचा ऐवज मिळाला. त्यांनी सांगितलं, वीस दिवसापूर्वी दोघांनी मिळून प्लॅटिना मोटरसायकलवरून सांगली राम मंदिर चौकाजवळील बंद घरात एक महिन्यापूर्वी अर्जुनवाड आणि रत्नागिरी शहरातील मंदिरात चोरी करून सोन्या चांदीचे दागिने व चांदीची भांडी, पितळीची व तांब्याची भांडी लंपास केली असल्याची कबुली दिली. अक्षय मोरे व संभाजी जाधव हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी मंदिरात चोरी व घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा देगन्ना, अर्जुनवाड.